नमस्कार भावांनो, यार लय दिवसापासून व्हिडिओ पण नाही आलेली आहे. तर भावांनो, आता तुमचा भाऊनी नाही का एक नवीन चॅनल खोलला आहे, त्याच्यावरती मोटिवेशनचे व्हिडिओ येत जातील. म्हणजे मोटिवेशनचे व्हिडिओ परत तुम्ही आता जसं मी कसं Culture Vlogचं चॅनल खोललेलं आहे, तसं भावांनो तुम्हाला त्या चॅनलवरती पण मी सांगतोय की व्हिडिओ कसा बनवायचा, अपलोड कसं करायचं, यूट्यूबवर अकाउंट कसं बनवायचं, सर्व काही गोष्टी सांगतोय. कारण की मी कसं आता माझे 1000 सबस्क्रायबर झालेले आहे याच्यावरती. तर भावांनो, माझं मत काय आहे का मी जसं केलं ना तुम्ही पण तसं करा. कारण की मी एकटा नाही, सर्व आपले मराठी माणसं सोबत जाऊ, सोबत वरती येऊ, सर्व ग्रोथ होऊ, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही त्या चॅनलवर जाऊन विजिट करा, ते व्हिडिओ बघा आणि तुम्ही पण चॅनल बनवा आणि त्याच्यावरती व्हिडिओ टाकत जा. ओके भावांनो, झालं. हे पाय, आता आपण काय आहे, बाकी तर ठीक आहे भाऊ, जे कॉलेज करताय ते करा आणि जे नाही करते घरी बसेल तसेच मोठी माणसं असतील किंवा तुम्ही बनवा, तुम्ही बनवा, तुम्ही पण बनवा आणि करा, ट्राय तर करा. इकडे तिकडे कामाला जाण्याच्या ऐवजी, कामाला तर तुम्ही जाच असं नाही म्हणत का काम सोडण्याच्या मागं लागा, पण जेवढा फ्री टाईम भेटेल ना तेव्हा व्हिडिओ बनवा आणि तुम्ही पण त्या यूट्यूबवरती अपलोड करा, इंस्टाग्रामवर, ते सर्व गोष्टी मी त्या चॅनलवर सांगेल आहे आणि तुम्ही जाऊन तिथं बघू शकता. ओके, तर भावांनो तुम्ही पण करा अकाउंट तयार आणि तुम्ही पण व्हिडिओ बनवा आणि तुम्ही पण ग्रोथ व्हा. ओके, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. ओके, आणि भेटू आता अशाच दुसऱ्या व्हिडिओवरती, त्याच्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा आणि चला बाय बाय, टाटा.